ती लहान असताना मी आम्ही एकत्र दारू प्यायला बसताना मी तिला ती वाईनची हे द्यायचो, एक छोटा पेग द्यायचो आणि आम्ही प्यायचो.
हो.
मग तिला ती सवय लागली तर आज तिला दारू कंटाळा येतो, तिला दारू वाट प्यायची वाटत नाही. पण समजा नाही प्यायची असं म्हटलं असतं तर कदाचित ती मैत्रिणीबरोबर प्यायला असती.
तर असते.
गोरेगावला एक छोटा काश्मीर म्हणून फेमस आहे, जिथे सगळे आपापली मुलं मुली एकत्र बसतात, टाइमपास म्हणजे झाडाझुडपात बसतात. मी तिला अशा ठिकाणी की सगळे लोक मला बघतील, आणि मग तिथे मी तिला पहिल्यांदा असा प्रश्न विचारला की माझ्याबरोबर लग्न करताय तुम्ही तर हे जबरदस्ती आहे का?
ओके.
घरातल्या लोकांनी तुम्हाला प्रेशर आणला असेल तर आपण थांबूया.
हं.
आई वडील किंवा नातेवाईक ते पोलीस स्टेशनमध्ये जायला जरा घाबरतात किंवा असं वाटतं की झालं हे पोलीस लोक आपल्याला उलट त्रास तर नाही देणार ना, किंवा समजा त्यांनी असा प्रश्न विचारला की त्या मुलीचं कुठे अफेअर होतं काय, तुम्ही कुठे होता, तितकं काय करता, तुम्ही काय केलं, तुम्ही तुमची मुलगी तुम्हाला कळत नाही आणि या दिवशी कशी काय ती पोहोचते.
देणार. खरं. हं.
म्हणून माझ्याकडे मी सांगितलं की माझ्या दोन तुमच्या आधी मैत्रिणी आहेत ज्यांच्याबरोबर आमचा अफेअर सुरू आहे, भविष्यामध्ये तुम्हाला कधीतरी हे कळेल किंवा कोणीतरी येऊन सांगेल की बाबा हे असं असं आहे, आणि नंतर तुम्हाला वाटेल की ह्यांनी असं का केलं, मग चिडाचिड आणि मग त्याच्यानंतर संसारात अडचणी ह्या होऊ नये म्हणून तुम्हाला मी आधी क्लिअर सांगतो.
हं. हं, हं. खरं. आपल्या मराठीवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
येस, आपलं मराठीला माझ्याकडनं जाम भारी शुभेच्छा.
अ,
<laughs> valentine डे मध्ये म्हणजे आजच्या ह्या जमान्यात की लोकांना फक्त valentine डे म्हणजे हा प्रेमाचा दिवस आहे.
खरे.
या दिवशी फक्त आपल्या गर्लफ्रेंडलाच गिफ्ट द्यायचं नसतं, तर आपल्या मैत्रिणीला द्यायचंय, आपल्या बहिणीला द्यायचंय, आपल्या आईला पण द्यायचंय.
दे.
आपल्या आईचं प्रेम वेगळं आहे, बहिणीचं प्रेम वेगळं आहे, मात मैत्रिणीचं प्रेम वेगळं आहे आणि गर्लफ्रेंडचं प्रेम वेगळं आहे. तर नेमकं म्हणजे बऱ्याचदा लोकांना असं की नुसतं गर्लफ्रेंडलाच आपण हॅपी valentine डे न म्हणता सगळ्यांना खरं म्हणायला पाहिजे, कारण तो प्रेमाचा दिवस आहे.
खरं खरं. खरं.
चुकीच्या पद्धतीने तो लोकांनी आपापल्या परीने तो त्याला केलेला आहे. तर या दिवशी आमच्या सिनेमातल्या ज्या मुली किंवा हे आहेत त्या अचानक गायब होतात आणि चौदा फेब्रुवारी म्हणजे valentine डे च्या दिवशी समजा एखादी मुलगी गायब झाली तर आई वडील किंवा नातेवाईक ते पोलीस स्टेशनमध्ये जायला जरा घाबरतात किंवा असं वाटतं की झालं हे पोलीस लोक आपल्याला उलट त्रास तर नाही देणार ना, किंवा समजा त्यांनी असा प्रश्न विचारला की त्या मुलीचं कुठे अफेअर होतं काय, तुम्ही कुठे होता, तितकं काय करता, तुम्ही काय केलं, तुम्ही तुमची मुलगी तुम्हाला कळत नाही आणि या दिवशी कशी काय ती पोहोचते.
हं. देणार. खरे. हं.
तर असा एक सगळा सिनेमातला जो आमचा भाग महत्वाचा आहे आणि तो गैरसमज दूर करण्यासाठी हा सिनेमा आम्ही येऊ घातलेला आहे की कदाचित जे काय आहे मुलीची चूक असेल, दुसऱ्याची कोणाची असू दे, पण तुम्ही प्रामुख्याने पुढे जा, तिथे जा. माझी मुलगी हरवली
हम्म, खरंय.
कुठे गेले काय गेले हे तुम्ही शोधा, कारण ते डिपार्टमेंट आमच्याकडे नाही.
शोध. खरंय.
आम्ही म्हणजे तिथून आम्ही जास्त पुढे जाऊ शकत नाही.
खरंय.
म्हणजे बऱ्याचदा काय होतं, गुगलवर सर्च मारून सुद्धा ती काही कुठपर्यंत भेटेल, पण तुमचं सगळीकडे ब्रॅकेट असतं, सगळीकडे तुमचं कॉन्टॅक्ट असतं, तर तुम्ही कोणाला ना कोणाला तरी विचारून ह्या गावात म्हणा पुढच्या गावात म्हणा तुमचे संबंध चांगले असतात, तर कुठेतरी ती भेटेल.
खरंय. मिळेल.
तर म्हणून कुठल्याही पालकांनी घाबरून लाजून आपल्या काही आयुष्यात एक तर पहिली गोष्ट म्हणजे कोणाची मुलगी पळूनच जाऊ नये.
नाही, खरंय.
पहिली गोष्ट म्हणजे मुळात थोडंसं कधीतरी होतं, आता हे यंग पिढी जरा आहे आणि मग नंतर आई वडिलांची आठवण येते, पण त्याच्यासाठीच हा सिनेमा आम्ही घातलाय की तुम्ही हा खरंच सिनेमा बघा. भविष्यामध्ये आनंद आनंद सगळ्या गोष्टीत आहे, फक्त तो मर्यादित न ठेवता चौकस विचार करा भविष्यामध्ये आणि तुम्ही लग्न करा एखाद्या माणसाची, ठीक आहे ना. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की नाक्यावरती छान छान कपडे, छान छान मोटरसायकल घेऊन एखादा मुलगा उभा राहिला म्हणजे ते कपडे त्याचेच आहेत, ते बूट त्याचेच आहेत किंवा ती गाडी त्याचीच आहे, हा गैरसमज करू नका, कन्फर्म करा.
असं नाही. खरंय. खरंय.
नाही तर बऱ्याच वाटतं वा सगळंच आहे, गाडी आहे, हे आहे. समजा जरी तो गाडीतून फिरत असेल तर ती गाडी त्याची आहे का, का त्याच्या मित्राची आहे, हे कन्फर्म करा.
खरं.
आणि खरंच तो श्रीमंत आहे का हे बघा. माझं तर म्हणणं त्याच्या अकाउंटला चेक करा, त्याच्या अकाउंटला पैसे आहेत का, त्याचं त्याचं एक मागची काय आहे हिस्ट्री ती चेक करा.
खरं. हिस्ट्री.
आणि मुलगा तर चांगला पाहिजेच आणि पैसे तर पाहिजे, तरच तुमचा संसार सुखाचा होऊ शकतो.
संसार. खरं.
किंवा तुमच्याकडे पैसे पाहिजे, तो गरीब असला तरी चालतं. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, तरच संसार जगणं किंवा तुम्हाला कठीण नाही.
खरं.
तर काय होतं की त्या छोट्या छोट्या आनंदासाठी ते लोक लग्न कर करतात.
हम्म.
म्हणजे जी छान श्रीमंत घरातली मुलगी असते ती छान राहणारी मुलगी असते आणि मग त्याच्यावर लग्न केल्यानंतर खरं रूप कधी दिसतं की त्याच्या घरी जाते, मग तो कुठेतरी चाळीत राहिलेला असतो, कुठेतरी ह्याच्यात राहिलेला असतो आणि मग सकाळचं जो काम असतं ते डब्बा घेऊन सगळ्यांचं, मग ती लाज येऊन तुम्ही नंतर सुसाईड करण्यापेक्षा आधी सुसाईड करा, आधी कन्फर्म करा की खरंच हा मुलगा आपल्याला भविष्यामध्ये गरीब असला तरी चालेल, पण तो किती मेहनती आहे.
हम्म. काही व्यसन असतात. हम्म. खरंय. कष्टाळू होतकरू.
म्हणजे केवळ श्रीमंत असेलच असं नाही, ह्या दोन गोष्टी आहे.
नाही.
म्हणजे समजा तो तो फार हुशार असेल शिक्षणात, पुढे जाऊन नोकरी पण करेल.
खरंय.
तर हा विश्वास सगळ्या गोष्टीचा संपन्न करा आणि मग तुम्ही ह्या गोष्टीचा, असं मला वाटतं. आणि या निमित्ताने हा सिनेमा फार बघणं गरजेचं आहे.
अरुण दादा, अ, जसं आपण बघतो की आजकाल parenting खूप डिफिकल्ट झालेलं आहे किंवा म्हणजे अ, मुलांना मित्र समजून, म्हणजे सगळीकडे म्हणतात मी मित्र म्हण, त्यांना मित्रासारखं वागवा त्यांच्याशी. तुमचा आम्ही सोशल मीडियावरनं बॉन्ड पाहतच असतो, म्हणजे आता नातवाचा पण बॉन्ड आम्ही पाहत असतो.
हो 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 येस येस येस
तो म्हणजे काय असं वेगळं पण तुम्ही एफर्ट्स घेता जे ले- प्रेक्षकांना पण दिसले पाहिजेत किंवा कळले पाहिजेत?
नाही नाही खरंच आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगायला की माझ्या मुलीचे लग्न झाले, माझ्या मुलीला पण तेच सांगणं होतं की तू तुझा मित्र आला, तुझं तुझं गर्ल बॉयफ्रेंड असेल तर मला काय अडचण नाही, फक्त तू ज्या पद्धतीने जगतेस.
हम्म.
कारण ती लहान होती तेव्हा सुद्धा मॉलमध्ये गेलं तर ती हेच घ्यायची, ती ती ट्रॉलीच घ्यायची,
खरंय. ट्रॉली. हो.
टाकायची आणि सगळेच कपडे घ्यायची. तर तिला त्या कपड्याचं ते किती पैसे आहेत त्याचं काय त्याचं माहीत नव्हतं.
व्हॅल्यू त्याची नव्हतं.
आता तिला कळते, सगळ्या गोष्टी कळतायत. ते आम्ही करत होतो. म्हणजे तिने अगदीच तुम्हाला सांगायचं तर एका महिन्यात तिने तीनदा मोबाईल हरवला होता. तीस तीस हजाराचा आम्ही तीनदा मोबाईल घेऊन दिला तिला.
बापरे!
तर ती कॅपॅसिटी तुमची तयार झालेली असते, मेंटली ती गोष्ट तयार झालेली असते.
खरंय.
आणि तुम्ही अगदीच मग अशा ठिकाणी गेलात तर तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होऊ नये असा तो मुलगा बघ.
हम्म. खरंय.
म्हणजे ती आत्ता नोकरीला ग्राफिक डिझायनर म्हणून लागली होती, तर पहिला पगार आला तर तिने मला दिला तीस हजार रुपये. तर मी म्हटलं आत्ता माझ्याकडे पैसे मागू नको, तू ठेव. तर तिने चार पाच दिवसात ते संपले तीस हजार.
हो. <chuckles>
तर तिला म्हटलं हे असं नको करू की ही तुझी रक्कम आहे, भविष्यामध्ये ह्याच्यातले काही पैसे जमव ज्याचे तुझ्या लग्नासाठी पण उपयोग होतील, तुझ्या भविष्यात आजारी पडलं काय पडलं तर ह्याच्यात पैसे. तर ह्या सगळ्या संस्कार गोष्टी सांगणं
खरंय. ते
आणि भविष्यामध्ये तर म्हणजे अगदीच मी ती लहान असताना मी आम्ही एकत्र दारू प्यायला बसताना मी तिला ती वाईनची हे द्यायचो, एक छोटा पेग द्यायचो आणि आम्ही प्यायचो.
हो.
मग तिला ती सवय लागली तर आज तिला दारू कंटाळा येतो, तिला दारू वाट प्यायची वाटत नाही. पण समजा नाही प्यायची असं म्हटलं असतं तर कदाचित ती मैत्रिणीबरोबर प्यायला असते.
तर असते. खरंय, खरंय.
म्हणजे जी गोष्ट तुम्ही नाही म्हणता
खरंय.
तर ती बाहेर करतात, ती कशी आहे काय आहे, आणि मग ते तुम्हाला चुकीच्या पद्धतीने मग त्याचा सवय लागते आणि मग लोक त्याचा फायदा घेतात. तर ह्या गोष्टी मी प्रामुख्याने माझ्या मुलीसाठी त्याच्यासाठी मी प्रयत्न केले होते की इतके संसार असे केले होते की तिला मग ह्या गोष्टीचं काहीच वाटत नाही की दारू पिणं किंवा हे पिणं, अमुक पिणं, तमुक पिणं काहीच वाटत नाही.
हम्म. अप्रूप
आणि हे हे चुकीचं आहे, हे मला नाही आवडत, हे मला नाही आवडत. कधी वाटतं की तुम्ही ती गोष्ट समजून सांगता.
करून. हम्म.
म्हणजे आई मुलगी असेल तर आईने काही गोष्टी समजून सांगायला पाहिजे. बारा वर्षात तिचा जो प्रॉब्लेम असतो महिलांचा तो तिला सांगायला पाहिजे.
खरंय.
मुलगा असेल तर वडिलांनी सांगायला पाहिजे त्याला बाजूला घेऊन की आयुष्यात आपल्या निसर्गाप्रमाणे काही आपल्या आयुष्यात म्हणजे शरीरात ज्या रचना आहेत त्याच्यातले काही गोष्टी स होत असतात, तर ते घाबरायचं नाही, त्यावेळी काय करायचं.
खरंय.
आपण कधी झालोच नाही मित्र.
खरंय.
आपण आईने मुलीची मैत्री करायला पाहिजे, तिचा मित्रासारखं, बापाने मुलाबद्दल प्रेम करायला पाहिजे.
हम्म.
त्याला दम दिला तर तो बाहेर जाऊन पितो सिगरेट, आणि मग असं सिगरेट पितो की तुम्ही सोडूच पण नाही शकत.
खरंय, खरंय.
अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्ही मित्र व्हा.
नक्कीच.
आणि
चित्रपट मोरओव्हर valentine टायटल, त्यातनं लव्ह आणि एक तुमची जे सहचारिणी आहे त्या तो किस्सा काय आहे, कसा तुम्ही भेटलात किंवा कसं ते झालं, त्या बाबतीत थोडंसं सांगा ना.
हो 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 हा, म्हणजे मी की ऑलरेडी माझ्या काही आधी मैत्रीण, लग्नाच्या आधी मैत्रीण होत्या आणि हे स्थळ आल्यानंतर मला हिला सांगणं फार गरजेचं आहे बायकोला.
हो. ओके.
म्हणून आम्ही सगळे लोक ती मीटिंग असते ज्याला आपण ठासणी म्हणतो, किंवा त्यांचं कुटुंब आमचं कुटुंब एकत्र बसल्यानंतर की बाबा मुलगी बघायचा ज्याला कार्यक्रम म्हणतात, कांदे पोह्याचा कार्यक्रम असतो.
हां, हां.
त्या मुलीला प्रश्न विचारला की बाबा मुलगा पसंत आहे का? तिने हो म्हटली. का? तर वडील माझ्या घरी आले होते, त्यांनी माझं घर बघितलं, मी नोकरीला ते त्या काळामध्ये एक शून्य शून्य नावाची एक सिरियल माझी सुरू होती, नाटकात काम करत होतो.
हं. हं, चालू. हो.
तर एका वडिलांना काय अपेक्षित आहे की मुला मुलगा नोकरीला आहे, तो सिरियलमध्ये काम करतो, नाटकात काम करतो, स्वतःचं घर आहे.
खरंय.
तर हे बघून त्यांनी मला पसंत केलं, पण कलर बघून मुलगी पसंत करेल ह्याची गॅरंटी नव्हती. पण बापाने सांगितलं होतं की बघ तू ठरव, शेवटी तुम्हाला हे करायचं आहे. पण तिने मला बघितलं, ती म्हणली की अडचण नाही, आपल्याला करता येईल.
हं.
मग ते आम्ही मग तिथे झालं की मुलगी म्हणाली की मला आवडेल. मला विचारलं तर म्हणाल की मी नाही, मी सांगतो जरा, कारण मला तिला बाहेर कुठेतरी मला एक दहा पंधरा मिनिटं तिच्याशी बोलावं लागेल, तिला समजून सांगायला लागेल.
अरे बापरे! हं.
मग मी ते तयार नव्हते, कारण ते म्हणाले की आमच्याकडे अशी पद्धत नाही ना, कारण लग्न झाल्याशिवाय, निदान साखरपुडा झाल्याशिवाय तरी तुम्हाला भेटता येणार नाही आणि कोणी बघितलं तर ते आमच्यासाठी, मुलीसाठी वाईट आहे.
हं. भेटता येणार नाही. योग्य दिसणार. हं.
तर म्हटलं मी त्याची काळजी घेईन, म्हणजे असं चार चौघात बाहेर कुठे फिरणार.
नाही. हां.
मग मला तिकडून परमिशन मिळालीच की बाबा तुम्ही बाहेर कुठेतरी बोलायला जाऊ शकता. पण मी तिला काश्मीरला घेऊन गेलो.
अरे बापरे!
नाही नाही, छोटा काश्मीर, गोरेगाव, जिथे गोरेगावला एक छोटा काश्मीर म्हणून फेमस आहे, जिथे सगळे आपापली मुलं मुली एकत्र बसतात, टाइमपास म्हणजे झाडाझुडपात बसतात.
ओके.
मी तिला अशा ठिकाणी की सगळे लोक मला बघतील.
ओके.
आणि मग तिथे मी तिला पहिल्यांदा असा प्रश्न विचारला की माझ्यावर लग्न करताय तुम्ही, तर हे जबरदस्ती आहे का? घरातल्या लोकांनी तुम्हाला प्रेशर आणला असेल तर आपण थांबूया,
हं.
जर प्रेशर आणत असेल तर आपण नाही करायचं. तुमचं कोणाबरोबर मित्र आहे तुमचा की ज्यांच्याबरोबर तुम्हाला लग्न करावं असं वाटतंय का, तर थांबूया, माझ्याबरोबर लग्न करू नका, आपण त्याच्याबरोबर करू, काही अडचणी असेल तर आपण सोडवू, पण तुमच्या मनात कोण आहे ते अधिक सांगा.
वाट हं. खरं.
तुम्हाला असं काय विचारलं? तर म्हटलं नाही, काय होतं बऱ्याचदा काय होतं लग्नानंतर ही प्रॉब्लेम्स ओपन होतात आणि मग मुलीला विचारलं जात नसतं, तिला प्रेशर असतं घरातून की बाबा तू कर म्हणून, आणि मग आयत्या वेळेस सगळं पुढे काही घडत नाही आणि मग तो घटस्फोट आणि बाकीच्या अनेक गोष्टी.
हं. खरंय.
तर मी क्लिअर केलं होतं की मला लग्नात इंटरेस्ट आहे, घटस्फोटात इंटरेस्ट नाही.
खरं.
म्हणून माझ्याकडे मी सांगितलं की माझ्या दोन तुमच्या आधी मैत्रिणी आहेत ज्यांच्याबरोबर आमचा अफेअर सुरू आहे, भविष्यामध्ये तुम्हाला कधीतरी हे कळेल किंवा कोणीतरी येऊन सांगेल की बाबा हे असं असं आहे, आणि नंतर तुम्हाला वाटेल की ह्यांनी असं का केलं, मग चिडाचिड आणि मग त्याच्यानंतर संसारात अडचणी ह्या होऊ नये म्हणून तुम्हाला मी आधी क्लिअर सांगतो.
हं. हं, हं. खरं. खरं.
आणि मी का नाटकात काम करतोय, सिरियलमध्ये काम करतोय, म्हणजे मुलं मुली एकत्र काम करतात.
करतात खरं.
भविष्यात कोणतरी येऊन सांगेल की अरुणला मी इकडे बघितले, तुमचा नातेवाईक सांगेल, माझा नातेवाईक सांगेल, कोणीतरी सांगेल आणि मग परत प्रश्न निर्माण होईल. तर ही गोष्ट तुम्हाला जर आवडत असेल, पटत असतील तर आपण ह्याच्यावर थांबूया, विचार करा, तुम्ही सांगा. ती रडायलाच लागली. ती बोलते काय करायचं?
अरे बाप!
मी म्हणलं आईस्क्रीम बोलतो, नाही आईस्क्रीम काय, मला घरी जायचंय. म्हटलं घरी जायचं. मग तीच स्वतः एक आठवड्याने सांगितलं की आपल्याला भेटूया, चला काश्मीरला. म्हणलं चला, मी तर तयारच आहे. मग आम्ही तिकडे गेल्यानंतर ती म्हणाली की एक तर पहिली गोष्ट अशी आहे की कुठलाही पुरुष लग्नाच्या आधी आपण काय करतो किंवा आपलं काय आहे, मागच्या गोष्टी घडलेल्या, तुमचा अफेअर आहे, मैत्रीण आहे, अमुक आहे, तुम्ही हे तुम्ही लग्नानंतर लोक उघडकीस येतं किंवा सांगतात.
हं, हं. खरंय.
तुम्ही लग्नाच्या आधीच मला सांगितलं, एक विश्वास होतो की तुम्ही की बाबा हे म्हणजे नंतरच सांगतात किंवा सांगत पण नाही बऱ्याच दिवस, आणि मग नंतर प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर हे तुम्ही आधी सांगितलं, हा पहिला एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की मुळात हा स्वभाव, हा विश्वास की तुम्ही मला आधी विचारलं की बाबा तुमचं कुठे काही आहे का, तसं असेल तर आपण थांबूया.
हं, हं, हं. हं.
म्हणजे तुम्ही किती क्लिअर आहात तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या जगात, तुमच्या बाबतीत, विचारांमध्ये, ही जास्त गोष्ट मला आवडली.
विचारांमध्ये पण.
मग ती म्हटली ठीक आहे, आपल्याला हरकत नाही. पण एक लाईन ती म्हणाली की असा एक दिवस कुठला आणू नका की ज्याच्यामुळे तुम्ही डिस्टर्ब आहे आणि अख्खं डिस्टर्ब घर होईल, ह्याचा विचार करा, बाकी ॲज you like, life तुमचा आहे.
फॅमिली डिस्टर्ब होते.
मग आम्ही पाच सहा महिने भेटलो, फिरलो, एकमेकांचा स्वभाव आणखी जास्त क्लिअर झाला आणि मग आम्ही लग्न केलं. असं एक मोठी त्याची स्टोरी मी तुला शॉर्टकटमध्ये सांगितली, पण त्याची फार गंमत आहे, मोठी आहे स्टोरी.
तर अरुण सर, अ, अ, तुम्ही ॲज अन आर्टिस्ट म्हणून प्रेक्षकांना खूप हसवत असता, पण कुठंतरी एकटेपणा अ, आ- प्रत्येक आर्टिस्टमध्ये असतो, तर तो तुमच्या आयुष्यात आहे का?
हम्म.
आणि असेल तर तो तुम्ही अ, घालवण्यासाठी काय करता?
काय करता? खरे खरे खरं तर एकटेपणा माझ्या आयुष्यात कधी आलंच नाही. कारण एकतर मी टाइमपास करणारा, म्हणजे शाळेपासून फी माझ्याकडे म्हणजे त्या पिकनिकची फी जरी भरली नाही तरी सर मला घेऊन जायचे, कारण हा टाइमपास करणार, हा मजा करणार, पिकनिक, गाणी बिणी, डान्स बिन्स सगळं करणार.
हम्म. अरे ओके. चिलॅक्स.
त्यामुळे म्हणजे शाळेपासूनच माझे मित्र इतके होते की माझे खाण्यापिण्याचे पैसे भरून मला ते घेऊन जायचे, किंवा शाळा सुद्धा माझे पैसे भरून मला घेऊन जायचे.
हां. हं.
त्यामुळे मित्र परिवार इतका, लग्न झाल्यानंतर आमचा परिवार इतका अं, त्याच्यामुळे आणि बरं आमच्या घरात की अं, आपण जे काम करतोय आजपर्यंत ते कोणाला हट करण्यासारखं नसतं.
फॅमिली. हं. नाही. खरं आहे.
म्हणजे लोक असं म्हणतात की यार हा पण खरं खरं त्याच्या मागच्याही काही गोष्टी अशा आहेत की आमची फॅमिली म्हणजे थोडंसं आम्ही सगळेच एकत्र होतो. तर आमची बऱ्याच म्हणजे सात आठ वर्ष आई आजारी होती.
बरं.
तर त्या आजारपणात सगळा खर्च मलाच करावा लागला, सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या.
हं.
तर ते हे सगळं करत असून एक एक ठिकाणी काळजी पण घ्यायची, एका ठिकाणी फॅमिली पण आहे, सगळ्या गोष्टी करत करत पण ही गोष्ट अंडरलाईन खाली नसते ना की बाबा आजचा एपिसोड असा मजा नाही आली का, तर अरुणचा मूड खराब नव्हता.
हं.
तसं आम्हाला नाही करता येत.
खरं खरं आहे.
आम्हाला अडच घरात किती अडचण येऊ दे, मित्रपरिवारात किती प्रॉब्लेम्स काय होऊ दे, पण आम्हाला स्क्रीनवर दिसताना एक एनर्जी, एक चांगलंच काम करावं लागतं.
एकदम एनर्जेटिक.
किंवा आम्हाला किती पैसे दिलेत, कमी पैसे दिलेत म्हणून अशी थोडी ऍक्टिंग अशी नाही करतायत ना, जी आहे ती आजपर्यंत केली, त्याच्यामुळे लोक अप्रिशिएट करतायत आणि लोकांना काम आवडतंय.
नाही. खरं आहे, खरं आहे. हं.
जाहिरातमध्ये सुद्धा लोकांनी माझ्यावर प्रेम केलं, कारण कॅस्ट्रॉलची जाहिरात खूप जोरात चालली.
हो.
मी बारा जाहिराती केल्या, मी जवळजवळ सात आठ नाटकं डिरेक्ट केलीत, एकांकिका दहा बारा मी डिरेक्ट केल्यात कॉलेजमधल्या.
हं.
आणि म्हणजे मुळात म्हणजे अभिनय करणाऱ्या जी मंडळी आहेत किंवा ज्यांना या क्षेत्रात यायचंय, माझं त्यांचं तेच म्हणणं असं की पालकांनी प्रेशर करायचंच नाही कोणाला.
हं. ओके.
सगळेच actor होऊ नाही शकत ना.
शकत. खरं आहे.
म्हणजे समजा दहा मित्र असतील त्याच्यातले सगळेच दहा actor नाही होत, तर म्हणून आता हा ऍक्टिंग करतो मी, माझं पण पोरगं ऍक्टिंग करते त्याला बी घ्या, असं नाही करत.
होत, होत. खरं आहे. नाही करतायत.
मग त्याच्याकडे गायक आहे का, तो त्याच्याकडे गायकी आहे का, तो सिंगर आहे का, ते चेक करा.
हं. खरं.
बरं त्याच्याकडे छान चित्रकला का येते का, मग मेकअप त्याला शिकवा, त्याला जर का सेट डिझाईन करते करा, ज्याला कॉस्ट्युम सेन्स असेल त्यांनी डिझायनर बना, तर हे करा.
खरं आहे. सेन्स. खरं आहे.
तर आई वडिलांनी सुद्धा प्रेशर नाही करता आपल्या मुलाकडे काय गुण आहे.
हं.
जसं आता मी अभिनयाचं शिबिर घेताना मी चेक करतो आणि घेतो, त्याला काही जमत नसेल तर तू असिस्टंट करणार आहेस का ते सांग.
तो हं. हं. सांग. खरं आहे.
नाही तर काही लोक काय सांगतात की तुम्ही एवढे एवढे पैसे द्या, आम्ही तुम्हाला हंड्रेड काम देणार. हंड्रेड पर्सेंट तू स्वतःला काम नाही देऊ शकत, तू त्याला काय दे.
हं. हं. खरं आहे, खरं आहे.
तर माझं म्हणणं की आई वडिलांनी पालकांनी प्रेशराईज न करता त्याच्या आतला, म्हणजे आमचे आम्ही म्हणतो की प्रत्येक माणसाच्या ब्लडमध्ये एक जम्स असतो, अगदीच मराठी म्हणत तो किडा असतो, तो किडा शोधा आणि त्याला ते काम द्या.
हं. आणि त्या नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगताल? का बघावा चित्रपट?
नमस्कार तुमच्या सगळ्यांच्या का dadus Arun Kadam. तर मला ना आतापर्यंत तुम्ही माझा सिनेमा, अनेक सिनेमा बघितले, अनेक जाहिराती बघितल्या. विशेष म्हणजे सह सहकुटुंब बसून maharashtrachihasyajatra बघितलेली आहे. पण आता सहकुटुंब घरात बसायचं नाही, तर थिएटरमध्ये जाऊन बसून तुम्ही माझा यो सिनेमा बघायचा आहे, valentine डे. या valentine डे मध्ये अशा बऱ्याच अनेक गोष्टी आहेत की तुमच्या आयुष्यातल्या घडलेल्या गोष्टी, काही दुसऱ्यांच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी, समाजात घडलेल्या गोष्टी, तुम्हाला याचा तिकडं आनंद घेता येईल, त्याचा बोध घेता येईल की नेमकं आपल्याला आपल्या आयुष्यात काय करता येईल. समजा वेळ गेली नसेल तर मित्र, मैत्रीण, परिवार, आपल्या कुटुंबाला घेऊन एकवीस जूनला थिएटरमध्ये जाऊन बघा valentine डे.